मी स्वामी समर्थ मंदिर इथे कशेडी येथे नेहमी येत असतो. इथे जवळजवळ हजारो भक्तगण येतात. जरी बोगदा झाला असला आणि खालून हायवे झाला असला तरी कितीतरी लोक अजूनही वरून दर गुरुवारी आणि पौर्णिमेला येत असतात. आजपर्यंत इथून पोलादपूरपर्यंतचा हायवे हा चांगला झालेला आहे, पण ठेकेदाराचं काम हळू चालू आहे की पुढचा हायवे, खेडकडे जाणारा हायवे अजून झालेला नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत आणि जसजसा पाऊस वाढेल तशा गाड्या चालू शकणार नाही, खाली गाड्या लागतात. तर त्यांनी प्रशासनाने किंवा ह्या बाजूचे आता मंत्री आहेत आपले आमदार साहेब, त्यांनी लक्ष घालून लवकरात लवकर रस्ता करावा. तसेच मठाकडे येणाराही वरचा जो रस्ता आहे खेडकडून, तोही अतिशय दुरावस्थेत आहे. त्याकडे पण जरा लक्ष देऊन इथे पार्किंगची पण व्यवस्था मठाकडे कशी करता येईल हे प्रशासनाने बघावं. कारण हे आता पर्यटन स्थळ एक झालेलं आहे. याला मला वाटते शासनाने पर्यटन स्थळाचाच दर्जा दिला तर मला वाटते बराच मोठ्या प्रमाणात स्वामी भक्तांना आणि संपूर्ण समाजाला, हिंदू समाजाला त्याचा अभिमान वाटेल आणि एक फायदा होईल.
नमस्कार. बोगद्याचं काम चालू झाल्यापासूनच संबंधित हा जो रस्ता जो आहे तो पूर्ण दुरावस्थेमध्ये आहे. या संदर्भात बऱ्याचशा न्यूजला, बऱ्याचशा सगळ्याच पत्रकार लोकांना सांगून हे आपलं पत्रकार मित्र आपले सतत येत असतात आणि मठाकडे येणारा सुद्धा रस्ता कारण कितीतरी वर्षा दुर्लक्षित आहे. पोलादपूरकडे जाणारा 13 किलोमीटरचा जो रस्ता आहे तो पॅच पूर्ण झाला आहे. कॉन्ट्रॅक्टर सध्या संबंधित जो ठेकेदार आहेत तो 2 दिवस काम करतात आणि 10 दिवस पूर्णतः हे काम थांबलेलं असतं. असं जर काम चालू, पाऊस डोक्यावर आलेला आहे आणि पावसामध्ये जर का अशी कुठची आपत येऊ नये, पण जर असा कुठचा प्रसंग घडला तर ह्या रस्त्याने मदतीसाठी तरी लोक कशी येणार हा एक प्रश्नच पडलेला आहे. तर लवकरात लवकर प्रशासनाने आणि संबंधित ठेकेदाराने याच्याकडे लक्ष घालून हा रस्त्याचं कामाकडे पूर्णत्वाकडे जाईल कसं याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि हा रस्ता जो आहे तो संबंधित स्वामी समर्थ मठ कशेडी बंगला इथे येणाऱ्या सर्व भाविकांसाठी कसा खुला राहील याच्याकडे कृपया खरंच लक्ष द्यायचं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.